हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया टू व्हीलर बाईकसाठी आपण मिल्क कॅन कॅरियर करण्यासाठी आपण स्टॅन्ड बनवतो आहे. हे बघा, आता हे आहे, हे चार मोठे 20 लिटरचे आणि 15 लिटरच्या दोन किटल्या त्यावर बसतील. जे काम चालू आहे, पूर्ण फिटिंग केल्यानंतर बी आपण व्हिडिओ आपण त्याचा लोड करू. हे व्हिडिओची स्टॅन्ड आहे. हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण दूध कॅन वाहतूक करण्यासाठी एक कॅरियर बनवलेला आहे. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे 20-20 लिटरचे दोन कॅन आहेत. पलीकडून देखील 20-20 लिटरचे दोन कॅन बसतील आणि पाठीमागच्या साईडला 15 लिटरच्या दोन कॅन तुम्हाला अडकवता येतील. हे बघा, कॅरियर पूर्ण रेडी झालेला आहे. ही आहे सिटी 100 बाईक. तुम्हाला कोणाला बनवायचं असेल तुम्ही बनवून घेऊ शकता. हे काढण्यासाठी बी सोपं आहे, बसवण्यासाठी देखील अगदी सोपं आहे. मित्रांनो, आपण हे बनवून घेऊ शकता. आपल्या जवळपासच्या वेल्डरला दाखवून आपण हे बनवू शकता.
असे कॅरियर स्टॅन्ड बनवल्यामुळे वाहतूक करणे बी सोपे जाते, दुधाचे वगैरे नुकसान होऊ शकत नाही आणि ठेवण्यासाठी आणि काढण्यासाठी अगदी सोपं आहे. ठीक आहे मित्रांनो, कसं काय वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये अवश्य लिहा. खास दूध धंद्यासाठी बेस्ट आहे. ओके मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. ओके, बाय बाय मित्रांनो.